नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
गौरव मोरे हात वरती करा. मोठा भाऊ आज कुस्ती लावण्यासाठी जावा आपले बक्षीस वितरण समिती.
बस. कोण बाजू? ज्योती भाऊ.
एका मोठ्या कुस्तीला प्रारंभ दिला जातो. मोठ्या कुस्तीला प्रारंभ केला जातो.
विकी पहलवान पुरे.
कुस्ती 2 मिनिटं थांबवा. मोठा भाऊ अकरे देतात. ज्योतिराम मोर्चा मोठा भाऊ पैलवान अकरे देतात कुस्तीला यायला. जर कुस्तीला पंच म्हणून दत्तू माळ्याने ज्योतिराम भाऊ महाजनी राहणार आहे.
थांब थांब, काढून घे, काढून घे, एक मिनिट फोटो काढ.
गौरव गौरव विकी करे एक तुल्यबळ कुस्ती आहे. गौरव मोरेच्या तब्येतीकडे बघा. गौरव मोरे सारखा पैलवान एखादा जर घरात असला तर शेजाऱ्याची हिंमत होईल तो मान टोकराची. भुसावळचा पैलवान आपण बक्षीस घेऊन जावा. हा समाधान भोवती संपर्क करा. इकडा दादू आणि दीपक ताबडतोब जावा. साधा पैलवान भुसावळ आपण जरा इकडे या.
पोहरेचा अजिंक्य. गौरवची तब्येत बघा. गौरव सरच्या एखादा पोरगा जर घरात असला तर त्याच्यावर किंमत थोडका बांधतो करायची. काळी लंगोट परिधान केला, उंचापुऱ्या तब्येतीचा गौरव जीवन सिद्ध वस्ताद यांचा तो पट्टा. हो हो, भले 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 भले, टाळी करा, टाळी करा, टाळी करा. आता मात्र टाळ्या केल्या बरं का. महाराष्ट्र चॅम्पियन अजिंक्य माळी, सोपान माळी आखाड्यात फिरतो. चाल दीपक जाधव आलेला एखाद्या. एक महाराष्ट्रातले अव्वल दर्जाचे कुस्ती आहे.
माझा स्टाफ आहे एसटी महामंडळ.
गौरव मोरेच्या मांड्या बघा, मांड्या काय त्याच्या मांड्या हो? आपल्या पोराच्या मांड्या कोलवाच्या दांड्या. कशात मांड्या? गॅस सिलेंडरच्या टाक्या. काय करायच्या घरापुढे चार चाकी गाड्या, काय करायच्या घरापुढे चार चाकी गाड्या, आणि आपल्या पोराच्या हातापायाच्या भऱ्यात पराठीच्या काड्या. का जगायचं, कशासाठी जगायचं? येताना काय आणलं नाही, जाताना काही न्यायचं ना. करामनुकीचा खेळ म्हणून कोणी घराकडे बघून जायचं नाही. आपले घरात एखादं तयार करा. रस्त्याने पोरग चाललं, पुन्हा असं म्हणलं की पैसे सुटले.
पब्लिक मध्ये कुस्ती गेले तरी कुस्ती दिली जाणार नाही बरं का.
पब्लिक मध्ये जर कुस्ती जर गेली तर तिचा निकाल दिला जाणार नाही. अजिंक्य माळी चला आखाड्यात या. अजिंक्य माळी कुठं आहे? पैलवान अजिंक्य माळी पोहरे, आपण आखाड्यात या.
थांब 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 थांब. नीट बोल. गौरव, दुखापत नको व्हायला कोणाला.
बस.
थांब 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 थांब.
ताबा मात्र विकीने घेतलेला. विकी म्हणजे मूर्ती लहान पण कीर्तिमान आहे. त्याच्या वजनावर जाऊ नका, ताकदीवर जाऊ नका. महाराष्ट्राला निघाला त्या पोराचं.
लड़ना, हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लड़ना अपना फर्ज है. अशी लढणारी पोरं. लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वाले की कभी कभी हार नहीं होती. अशी पोरं. लढो खेलो जान से, जीत हासिल करो शान से. अजिंक्य माळी चला जरा आखाड्यात या.
चला त्या बुऱ्याला बोलवा, बुऱ्याला.
बुऱ्या पैलवान चल जरा आखाड्यात. अजिंक्य साख्यात. हा भुरा पैलवान कुठला? रामबोडीचा. रामबोडीचा भुरा. कोणावर कुस्ती आहे? दादू बैरागी बरोबर. जबरदस्त कुस्त्यांचा थरार चालू आहे. मैदान अंतिम टप्प्यात आला. धन्य आज सोनियाचा धुन वर्ष अमृताचा धनु. 11:30 वाजत आल्या. एकही प्रेक्षक घराकडे गेला नाही. खचाखच भरलेला कुस्ती मैदान. हो, काय कुस्ती टाळे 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 करा, नुसत्या टाळ्याचं करा की राव जरा. टाळ्या करा ना, कौतुक करा की राव जरा. त्यांचं तुझं सतर्क आहे. टाळ्या करा थोडा. कुस्तीतला जाणकार पंच तिथं दिले दत्तू माळी पैलवान, महानगर पोलीस खात्यातील एक कर्तव्यदक्ष अधिकारी आणि कृपाल महाराज केसरी यांचा विश्वासू सहकारी जेतराम भाऊ यांचा. आणि खरोखर या मैदानाचं सगळं श्रेय जे असणार आहे तर ज्योतिराम भाऊ सांगतात, मी फक्त निमित्त मात्र आहे, परंतु या गावातल्या सर्व थोर देणगीदार यांचं हे खरं श्रेय आहे. पैलवान ज्योतिरामभाऊ महाजन यांच्यावरती खऱ्या अर्थानं अनेक देणगीदारांना विश्वास टाकला आणि त्या विश्वासात पात्र ठरणारं व्यक्तिमत्व म्हणजे पैलवान ज्योतिरामभाऊ महाजन. या गावकऱ्यांचं कौतुक आहे, देणगीदाराचं कौतुक आहे. खरोखर धनाचे आणि दानाचा सुंदर मिलाप जर कुठं बघायचा असेल
अरे 5 मिनिटं कुस्ती आहे, 5 मिनिटं.
आणि एक अतिशय उपक्रम हाती घेतलेला आहे चांगला.
नाही, तू डाव नाही जाणार आहे. तो डाव नाही जाणार आहे.
कुस्ती जशा तशा आत घ्या, जशा तशा आत घ्यावं लागणार.
मध्ये घ्यावं लागतं, मध्ये डाव.
ए, कोणाचा डाव होता? डाव विकी. पंच तिथं कोणीवरती अन्याय करणार नाही, ते ऐकावं लागणार तुला.
ए दाद्या, अरे बाहेर गेली मध्ये डाव द्यावा लागतो. तू सांग त्याले. वस्ताद, त्याला समजा 2 मिनिट.
हा विकी, आम्ही रोज बाजारात ते मोठे मोठे मैदान घेतात. पंचाचा नेहमी अंतिम निर्णय असतो. तुझ्यावर अन्याय करणार जरा तू डाव दे, डाव द्यावा लागणार तुला.
तुला काही अन्याय करायला बोलवलं काय मी इथे? अरे त्याच्यावर अन्याय होणार आहे का तुझ्यावर? खाली बस ना तू, डाव दिला पब्लिक मध्ये डाव दे.
हा,
बस खाली.
जर पब्लिकच्या बाहेर कुस्ती गेले, तू दोन चार माणसाच्या आत तोडून आत गेली कुस्ती तर मग समोर असं करणार नाही. बाकीचे कोणी ए, त्याला पकड घेऊ दे डाव. विकी, दोन्ही गुडघे टेकून त्याला एकदा पकड घेऊ दे, मग तू निघ, मग हरकत नाही. हा, दोघांचं कौतुक आहे, आपल्या हक्कासाठी ती थांबत असतात.
मागं सरा, मागं सरा.
एक मिनिट, एक मिनिट.
कुस्तीचं तुम्ही सुरुवात होता.
हे अंधार पडा लाग जाय, हे अंधार पडा लाग जाय, बशी नाही राहणार.
10-12 हजार आणि गडाच्या कुस्तीला चांगले गाव रोखलं तिथं. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार होती. प्रयत्न करा. मनुष्य जन्म अनमोल रे, इस व्यक्ति को मत छोड़ रे, अभी जो मिला है फिर न मिलेगा. सत्यशोधक समाजाची स्थापना करून दीनदलित पददलित लोकांना खऱ्या अर्थानं जाती व्यवस्थेला थारा न देता पुढे आणण्याचं काम फुले दाम्पत्याने केलं. पहिली महिला शिक्षिका म्हणून तिचा हक्क असणार ती सावित्रीबाई. अस्पृश्यांना सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी भरत जात नव्हता, परंतु स्वतः महात्मा ज्योतिराव फुलेंनी आव्हान केला, सर्वांनी करावी तोडा, माझ्या हौदावर पाणी भरा. स्वतःचा हौद पाण्याचा खुला करून दिला. अस्पृश्यता नष्ट करण्याचं काम केलं. 18 विश्व दारिद्र्य असणाऱ्या समाजाला ज्ञानगंगेच्या प्रवाहात आणण्याचं काम केलं. असं फुले दाम्पत्य अशा आद्य क्रांतिकारक पैलवान असणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचा औचित्य आज कुस्तीच्या फडातून साजरं केलं जातं. खरं सांगतो, परवा UPSCचा निकाल लागला आणि गुरुदेव सिद्धप्पा ढोरे नावाचा मेंढपाळाचा मुलगा IPS अधिकारी झाला आणि अनेक जण त्याला हार बुके घेऊन त्याचा सत्कार करण्यासाठी, अभिनंदन करण्यासाठी त्याच्याकडे जायला लागले. आणि त्यांनी आव्हान केलं, मला फुलांचे बुके घेऊन येण्यापेक्षा मला बुक घेऊन या. बुक म्हणजे पुस्तक घेऊन या. मला मिळालेल्या बुकातून, पुस्तकामधून माझ्या गावात एखादं वाचनालय उभा राहील आणि माझ्या गावातील तरुणांना ते पुस्तक उपयोगी पडेल अभ्यासासाठी, म्हणून आव्हान केलं. असा हो, टाळ्या करा, टाळ्या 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 टाळ्या, घर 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 कुस्तीला.
घरी जाऊन कोणी प्रयोग करू नका उडी मारायचा. उडी मारायचा प्रयोग जर करता तर मानेचा कळत जाईल बरं का. हा, जळगावच्या डॉक्टरला मानाचा हडका पडला तर ज्यानं त्यानं करावं लागतं. अंगात करंट आणि पारा असावा लागतो. मन मन बोला. 5 मिनिटाचा निकाली टाइम का? 5 मिनिटाचा निकाली टाइम. किती वाजून किती झाले तर 11 वाजून 33 मिनिटं. 11 वाजून 37 मिनिटाला कुस्तीचा पुन्हा निर्णय घेण्यात येणार आहे. कुस्ती करा, नाम भी कमाओ, दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो. फिरते रहा, प्रयत्न करा. मंजिलें उन्हीं को मिलती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. वो पंख होने से कुछ नहीं होता, हौसले में उड़ान चाहिए. हौसला हा बुलंद ठेवावा लागतो. अतिशय सुंदर साऊंड सिस्टम दिला साई राजा मंडप डेकोरेशनचे मला एक अतिशय चांगलं सिस्टम दिला. गरगर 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 कुस्त्या, मोठ्या कुस्त्या त्या कड्या. महाराष्ट्र चॅम्पियन विकी करे लढा लागलेला गौरव बरोबर. गौरवच्या ताकदीचा अंदाज घेण्याचं काम अजून अनेकांना जमलं नाही, परंतु तो विकी करे घ्यायला लागलेला. चांदवडचा गौरव कसा आहे म्हणून बघतो, कसा आहे म्हणून आलेला तो विकी. चपळ चित्त असणारा विकी करे आहे. अतिशय चांगलं मैदान. उभारीला ध्वज तेही लोकावरती ज्याची कीर्ती चराचरे. आज कीर्ती झाली आहे. जंबूया दीपा माझे पंढरपूर गाव, धर्माचे नगर देखो विठ्ठल पाटील त्याचे नाव.
आज पंढरीच्या पांडुरंगासारखे उभे असणारी गावकरी मंडळी, विठू माझा लेकूर वाळा संगी गोपाळांचा मेळा, आज पैलवानाचा मेळा इथे भरविला.
भालेराव सर,
शेवटचे 2 मिनिट बाकी आहे.
2 मिनिटानंतर पॉइंट वर कुस्ती घेतली जाईल.
2 मिनिटानंतर गुणावरती कुस्ती होणार. 12,000 रुपये इनाम आणि त्या कुस्तीला गदा. मग गदा बोल काय ना, हा परत 2 मिनिटानंतर काही निर्णय घेत होतो. हा चला कुस्ती करा. घामाचा चिखल अंगावरतीच गेलेला. अतिशय कुस्ती झाली होती 3 मार्च 1966 ला राजर्षी शाहू राजांना बांधलेलं खासबाग मैदान. 3 मार्च 1966 ला विकी करे आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन काका पवार यांचा तो पट्टा. पुण्याला सराव करणारा बघा आणि गौरव जवळ कुस्ती संकुला चांदवडला सराव करणारा तो जीवन संजय उस्ताद यांचा पट्टा. अंतिम क्षण आलेला होता. क्षणाक्षणाला उत्कंठा वाढत चाललेली आहे. कोण विजय मिळवणार, कोणाच्या बाजूने विजय होणार? 12,000 रुपये रोख बक्षीस आणि 5,000चा गदा. 5,000 रुपये किमतीचा गदा आहे. जवळपास 12 अधिक 5 17,000 रुपये इनामाची कुस्ती आहे. नगर जवळच्या इतिहासामध्ये भले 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 वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. कुस्ती करा, कुस्ती थांबू नका, कुस्ती करा.
5 मिनिटं झाले. हा
पंचांनी हात वरती केल्याशिवाय, पंचांनी निकाल पाठीवरती थाप दिल्याशिवाय कुस्ती सोडायची नाही, काही सुद्धा होऊ शकते. डोळ्याच्या तेवढ्या पापण्या मिटू नका. मिटायच्या असेल तर जरा सवडीनं मिटा. थोडे मागे सरा. अखेर पंचाचा निर्णय, टाळ्या करा. अखेर पंचाच्या निर्णयानुसार गौरव हेची जाना दोघा देवा, तुझं विसरण हवा गुन्हा गाईना आवड हित सर्व माझी जोडे. कुस्ती मैदान संपल्याचं जाहीर करतो. सर्वांना सुखरूप घराकडे जावा. हो.
मारील मग इकडे.
युट्यूब वाला लिहू द्या. अरे भैया भाऊ.
ए फोटो काढ की.
ज्योतिराम.
मागे काय?
चेहरा चेहरा नवीन काढ.